मतचोरीच्या आरोपांवरून राहुल गांधींचा हायड्रोजन बॉम्ब. ब्राझिलियन मॉडेलचा फोटो मतदार यादीत वापरल्याच्या दाव्याने खळबळ. काँग्रेस नेत्यांनीच हरियाणात काँग्रेसला हरवलं. केंद्रीय मंत्री किरेन रिजिजूंचा पलटवार. भाजप सोडून इतर पक्षांसाठी आघाडीसाठी अनुकूल Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादीचा मोठा निर्णय. आगामी निवडणुकीत काका पुतण्या एकत्र येण्याच्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण. गृहकलह मंत्री, अनर्थमंत्री आणि नगरभकास मंत्री उद्धव ठाकरेंचा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर हल्लाबोल. मराठवाड्यात बांधावर शेतकऱ्यांशी संवाद, तर राजकीय दौरा असल्याचा भाजपचा पलटवार. पुण्यामध्ये मांत्रिक महिलेकडून I T इंजिनियरला गंडा. मुलींना बरं करण्याच्या आमिषाने तब्बल चौदा कोटींना चुना. तर इंग्लंडमधल्या मालमत्तेचाही सुपडा साफ, ठगबाज मांत्रिक फरार. शिरूर तालुक्यातल्या पिंपरखेडचा नरभक्षक बिबट्या अखेर ठार, आणखी एक बिबट्याही जाळ्यात. तर खेडमध्ये अंगणात खेळणारा चिमुरडा बिबट्याच्या तावडीतनं थोडक्यात बचावला. भारतीय वंशाचे जोहरान ममदानी न्यूयॉर्कचे नवे महापौर. ममदानी चित्रपट निर्मात्या मीरा नायर यांचे पुत्र. राज्यभरात त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्ताने दिव्यांचा झगमगाट. अकोल्यातील बालाजी मंदिर दहा हजार दिव्यांनी उजळलं. जळगावमध्येही दीपोत्सव, तर रायगडासह चिपळूणच्या गोविंदगडावरही मशाल महोत्सव साजरा. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या आगामी कसोटी मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा. गिल कर्णधार तर रिषभ पंत उपकर्णधार. इंग्लंड दौऱ्यातल्या दुखापतीनंतर रिषभ करणार पुनरागमन. विश्वविजेत्या भारतीय महिला ब्रिगेडचा पंतप्रधान मोदींच्या हस्ते सन्मान, तर वाराणसीच्या अस्सी घाटावर हरमनप्रीतच्या टीमची रांगोळी काढत कौतुक.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.